नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर आणि सत्या यांच्यामध्ये वाद सुरू असतात. तर लगेच सत्या हा कायद्याबद्दल बोलत असतो तेव्हा कबीर सांगत असतो की कायदा हा सर्वांसाठी समान असतो, सारखाच असतो, फक्त तो कायदा तुम्हाला कळत नाही तर कारण तुम्ही अशिक्षित आहात. सत्या म्हणतो की हो, आम्ही अशिक्षित आहोत, आम्हाला कायदा कळत नाही, परंतु आमचं हक्काचं जे आहे ते घेण्यासाठी आम्ही मागे पुढे बघत नाही आणि हे हिसकावून घेण्यासाठी सुद्धा आम्ही मागे पुढे बघत नाही आणि हे हिसकावून घेण्याची वेळ तुम्ही आमच्यावर आणलेली आहे. आणि रागाने लगेच सत्या लाल होतो आणि कबीरवर पिस्तूल रोखतो. गुंजा धावतच सत्यादादा नाही असे बोलून ती कबीरला आडवं येते. तेव्हा बाबळी घाबरतच म्हणते की सत्य नाही, आपल्या मुलीचं कुंकू आहे ते, असे काही करू नकोस. गुंजा मध्ये येते आणि सत्याला म्हणते की चालीव आता गोळी. आणि वीर्या एकदम खरं बोलला होता, कारण नाती आडवी आली असे सत्या म्हणत असतो, कारण गुंजामध्ये आडवी आलेली असते. सत्या पुढे म्हणतो की सत्याने आपल्या जावईपायी जिगऱ्याचा बळी घेतला आणि माझं या मुलीशी जीवाची नातं आहे आणि आत्ता नाही पण हिच्या जन्माच्या अगोदरपासून हिच्याशी माझं नातं आहे, परंतु आज त्याचं वजन हलकं झालं. तेव्हा गुंजा म्हणते की सत्यदादा असे काही बोलू नकोस, साहेबांना सुद्धा त्याची जाणीव आहे की तुझ्याशी नातं असलेलं आणि तसं जर नसते तर आज जिगऱ्यासह आम्ही तुला सुद्धा गमावून बसलो असतो. तेव्हा सत्य विचारतो की म्हणजे काय? तेव्हा गुंजा म्हणते की जेव्हा पोलिसांनी गोळी झाडायला घेतली तेव्हा साहेबांनी तुला असा आवाज दिला होता की सत्या पळ. आवाज त्यांनी दिला नसता तर आज पोलिसांच्या पहिल्या गोळीने तुझा जीव गेला असता. तेव्हा सत्याला ते क्षण आठवतात. तर कबीर गुंजाला बाजूला ढकलतो. सत्यासमोर येऊन जी बंदूक सत्याच्या हातामध्ये असते ती आपल्या छाताडावर धरतो आणि तुम्हाला फक्त बंदुकीची भाषा समजते, मग चालवा माझ्यावर गोळी असे तो कडक शब्दात सत्याला सांगतो. तेव्हा बाबळी म्हणते की सत्या नको, ते आपले जावई आहेत. तर कबीर रागाने मी तुमचा जावई वगैरे कोणी नाही असे म्हणतो. तेव्हा बाबळीला तर धक्काच बसतो आणि गुंजाला पण, आणि गुंजा साहेबांना साहेबा असे बोलते. तेव्हा कबीर स्वतःला सावरतो आणि मी तुमचा जावई म्हणून नाही तर सरकार आणि तुमच्यामध्ये मध्यस्थी करण्यासाठी आलो आहोत असे पुन्हा बोलतो. तेव्हा सत्या रागाने कबीरला म्हणतो की तू आम्हाला त्यावेळेस वाचवले, पण आता तू कोणाच्या बाजूने बोलतो हे आम्हाला तर समजते, पण ज्या दिवशी पाणी हे सर्व निवळेल म्हणजे मला सर्व समजेल की तू नेमकं कोणाचा आहे, त्या दिवशी माझ्या बंदुकीतील सर्व गोळ्या ह्या तुझ्या छातडात उडवतील. गुंजा म्हणते की सत्यदादा स्वतःला आवर. आणि सत्या रागाने आपल्या सहकाऱ्यांना घेऊन तेथून निघून जातो. तर कबीरसुद्धा इकडे झोपडीत येतो. गुंजासुद्धा त्याच्या पाठोपाठ येते आणि कबीरला म्हणते की तुम्ही प्लीज येथून निघून जा.
गुंजा लगेच कबीरची बॅग घेते आणि साहेबा तुम्ही फक्त मृण्मयी ताईचा आत्ता यावेळीच विचार करा आणि इथून निघून जा. तर कबीर म्हणतो की नाही गुंजा, मी तुला असे सोडून जाऊ शकत नाही, काहीतरी सोक्षमोक्ष लावतो आणि मग मी जातो. तेवढ्यात कबीरच्या मोबाईलवर कॉल येतो आणि मृण्मयीचा तो कॉल असतो. कबीर फोन घेतो तर मृण्मयी रडत असते आणि कबीर तू इकडे केव्हा येतोय असे रडतच विचारते. मधू तिला समजावते. तेव्हा कबीर म्हणतो की अगं मृण्मयी का रडतेस? मृण्मयी म्हणते की आत्ता तुझा आवाज ऐकून माझ्या जीवात जीव आला आणि तिकडे जे काही डोंगरवाडी घडते ते सर्व बातम्या इकडे दाखवल्या जातात, नेमकं तिकडे काय घडले रे असे विचारू लागते आणि तू गोळीबारात सापडला होतास का असे विचारू लागते. तर कबीर मृण्मयीला म्हणतो की अगं आत्ता तू थोडंसं स्वतःला आवर. मृण्मयी म्हणते की तू स्वतःला काही लागले तरी सांगत नाही, त्यामुळे आता काही नाही, मी लगेच आत्ताच्या आत्ता तिकडे डोंगरवाडीला येते. ते ऐकून कबीरला तर धक्काच बसतो. कबीर म्हणतो की मृण्मयी तू प्लीज इकडे येऊ नकोस. तेव्हा मधू फोन घेते आणि मी आई बोलते असे कबीरला म्हणते. तेव्हा कबीर म्हणतो की आई प्लीज तू मृण्मयीला समजव, तिकडे तिला इकडे येऊन देऊ नकोस. मधू म्हणते की अरे डोंगरवाडीमध्ये गोळीबार झाला ही बातमी ऐकल्यापासून ती सारखी रडते आणि मगाशपासून ती डोंगरवाडीला येण्याचा तिने हट्ट धरला आहे, त्यामुळे मी जरा फोन स्पीकरवर टाकते, तू तिच्याशी व्यवस्थित तिला समजाव. तेव्हा कबीर म्हणतो की मृण्मयी ऑलरेडी मी एका संकटात आहे, तू आणखीन येथे येऊन दुसरं संकट वाढू नकोस. तेव्हा मृण्मयी म्हणते की अरे कबीर काय बोलतोस, लग्न झाल्यापासून तुझी कोणतीही संकटही तुझ्या एकट्याची नाही राहिली, ती सर्व संकटही आपली झालेली आहेत. तेव्हा कबीर गुंजाकडे बघत असतो आणि गुंजा त्याला जे काही सांगितलेले असते की ज्या दिवसापासून मी तुमच्या घरात आले ती तुमची लढाई एकट्याची राहिली नाही, ती आपल्या दोघांची झाली, ते सर्व त्याला आठवते आणि तो गुंजाकडेच बघत असतो. तेव्हा मात्र मधू म्हणते की अरे कबीर काय झाले, का बोलत नाही? तेव्हा मृण्मयी फोन घेते आणि लगेच मी डोंगरवाडीला उद्या सकाळीच निघते आणि लगेच फोन कट करते. गुंजा विचारते की काय झाले, तर कबीर म्हणतो की मृण्मयी उद्या सकाळी इकडे येण्यासाठी निघणार आहे. तर गुंजाला धक्का बसतो. त्यानंतर इकडे अंगद ते पुरावे माया मॅडमपर्यंत कसे पोचायचे, मोबाईल फुटला, लॅपटॉपसुद्धा गायब आणि कबीरला तेथे पोचायच्या आत तिकडे ते पुरावे पोचायला पाहिजे, म्हणजे माया मॅडम कबीरच्या स्वागताची जंगी तयारी करतील. कबीर हा नशिबान निघतो, कारण हे पुरावे जोपर्यंत मी तिकडे जात नाही तोपर्यंत पोचू शकत नाही. पण नेमकं तो गोळीबार झाला त्यात गुंजा आणि कबीर एकत्र होते की काय, आणि त्या दोघांचं एकमेकावर इतकं प्रेम आहे की दोघंसुद्धा एकमेकांच्या जीवासाठी इतके उदार का होत असतील, आणि त्यांचा असा एकतरी इंटरेस्टिंग फोटो मिळायला हवा आणि तोच पुरावा हा माझ्यासाठी भक्कम आहे. आणि कबीर सरपोतदार हा अंगद तुझ्या ह्या पुराव्यांचा असं काहीतरी जाळं विणव, तीही हातपाय तडफडले तरी त्यातून निघू शकणार नाही. आणि कबीर सरपोतदार तुझा आता खेळ मी खल्लास करणारच असे म्हणून तो खुश होत असतो. त्यानंतर इकडे दुसऱ्या दिवशी गुंजा कबीरला म्हणत असते की साहेबा काही झाले तरी तुम्ही आता येथून निघून जा. गुंजा म्हणत असते की साहेबा आपलं लग्न झालं आहे आणि आपल्या नात्याबद्दल जर मृण्मयीला ताईला थोडं जरी कळलं तरी तो तुम्हाला आयुष्यभरचा खड्डा पडेल, त्यातून तुम्ही निस्तरू शकत नाही. तेव्हा कबीर म्हणतो की थांब, मला जरा विचार करून दे आणि अंगद त्यांचे हे फोटो काढत असतो. तेव्हा कबीर म्हणत असतो की ठीक आहे, मी आजच जातो, मृण्मयीची समजूत काढतो आणि उद्या परत येतो आणि आल्यानंतर आपण सर्व वातावरण निवळल्यानंतर हे सर्व सत्य आपल्या नात्याबद्दलचं सांगून टाकू. तेव्हा अंगद हे सर्व बघून म्हणत असतो की हा खरा आहे गुन्हेगाराचा खरा पुरावा आणि लगेच कबीरचे लक्ष त्याकडे जाते. कबीर म्हणतो की कोण आहे तिकडे, तरी लगेच अंगद पळ काढतो. कबीर धावतच बाहेर येतो. गुंजा म्हणते की साहेबा हा कोण आहे, आपल्यावर पाळत ठेवणारा तर नसेल ना, मी सुद्धा तुमच्यासोबत येते. कबीर म्हणत असतो की तू कशाला येते आता आणि माझ्या मागे येऊ नकोस, माझ्या आयुष्यामध्ये मला एकट्याला राहून दे, जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत तू या झोपडीच्या बाहेर यायचे नाही, असे बोलून कबीर धावतच अंगद मागे जातो. तेव्हा एका जंगलातून अंगद पळत असतो आणि कबीर त्याच्या मागे. तर अंगदला असे वाटते की आता कबीर नाही येऊ शकत आणि तो एका झाडामागे लपतो आणि कबीर सरपोतदार अंगद आहे मी नावाचा, कितीही जन्म तू माझ्या मागे पळाला तरी मी तू माझा पाठलाग करू शकत नाही. तर असे बोलत असताना कॅमेरा आपल्या पिशवीत ठेवत असतो, तोच कबीर मागून येतो आणि अंगदला धरतो. कबीर त्याला विचारू लागतो की माझ्यावर का पाळत ठेवून आहेस आणि त्याची चांगली गचंडी त्याने धरलेली असते. तर अंगद म्हणत असतो की कबीर सोड मला. तेव्हा अंगद एक त्याच्या हातावर बुक्की बसवतो आणि त्याच्या हातातून निसटतो. तर कबीर पुन्हा त्याच्या मागे पळत असतो. तर माया इकडे त्या अंगदला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याचा फोन हा not reachable लागत असतो, कारण त्याचा फोन फुटलेला असतो. 5 दिवस झाले यांनी मला अगोदर तर कॉल केले, परंतु आता तर एक कॉलसुद्धा केला नाही, म्हणून माया ही भडकते. आणि हा अंगदसुद्धा तिकडे डोंगरवाडीला जाऊन एखाद्या दरीत पडला की एखाद्या बाईच्या नादाला लागला तेच कळत नाही. पण मी मृण्मयीला फोन लावून बघते कबीर आला की नाही हे तरी समजेल, म्हणून माया लगेच मृण्मयीला फोन लावते. तर इकडे कबीर अंगदला जंगलामध्ये शोधत असतो, कुठे गेला असेल हा. तेवढ्यात अंगद एका दरीत पडणार म्हणून त्याने एका दगडाला धरलेले असते आणि जोराने वाचवा वाचवा असे करत असतो. तर कबीर धावतच तेथे येतो. तर लगेच अंगद म्हणतो की कबीर साहेब प्लीज मला वाचवा. तेव्हा कबीर म्हणतो की माझ्यावर पाळत ठेवतो की काय. तेव्हा आता कबीरला याला कसे वाचावे ते समजत नाही आणि कबीर खूप प्रयत्न करतो आणि लगेच त्या अंगदला म्हणतो की तू हात पकडू सोडू नको, घट्ट पकडून राहा, मी तोपर्यंत काहीतरी शोधतो. आणि एका झाडाची मुळी त्याला सापडते आणि धावतच तो अंगदला हाताला धरून त्या मुळीला धरायला सांगतो आणि वर काढतो आणि त्याला चांगली परत गचंडी धरतो. कोण आहेस असे विचारतो. तेव्हा अंगद म्हणतो की मी अंगद आणि तुम्ही खरंच चांगले आहात, मी तुमचा शत्रू असताना तरीसुद्धा तुम्ही माझा जीव वाचवला. तेव्हा कबीर म्हणतो की तू माझ्यावर पाळत ठेवून होता म्हणजे नेमकं काय करत होता.
आणि सरकारची जी काही मध्यस्थी होती ती दुपारीच फिसकटलेली आहे. तू सरकारचा माणूस आहे, मग येथे काय करतोस? तेव्हा अंगद म्हणतो की मी सरकारचा माणूस नाही. तेव्हा अंगद आपल्या गाठोड्यातून जे काही पुरावे असतात ते काढतो आणि हे तुमच्या आणि गुंजाचे लग्न झाल्याचे पुरावे मी गोळा केले होते. तेव्हा कबीर म्हणतो की नेमकं तू कोण आहेस आणि हे का करतोस? तेव्हा कबीर म्हणतो की सांगतो की नाही, नाही तर परत तुला ढकलून देईल. तर अंगद म्हणतो की तुम्ही मारणारे नाहीत, तुमचे हे हात वाचवणारे आहेत. तेव्हा कबीर रागाने विचारतो की माझा आणि गुंजाच्या नात्याचा जो काही आहे इंटरेस्ट आहे तुला इतका का आहे, काय नेमकं? तेव्हा लगेच अंगद म्हणतो की ते माझं काम आहे, मला इंटरेस्ट नाही. तो इंटरेस्ट तिकडे मुंबईला कुणाला तरी आहे. तेव्हा कबीर म्हणतो की कुणाला ते सांग. तेव्हा लगेच अंगद म्हणतो की त्या क्लायंटचं नाव मी सांगू शकत नाही. तुमच्याशी प्रामाणिक राहणे हे माझं कर्तव्य आहे, कारण तुम्ही माझा जीव वाचवला. तेव्हा कबीर म्हणतो की नाव सांगतो की नाही. तेव्हा अंगद म्हणतो की माया प्रधान, तुमच्या सासूबाई, त्यांनीच मला तुमच्या आणि गुंजाच्या मागे इकडे डोंगरवाडीला पाठवले, पण माझ्या बाजूने ही केस गुप्त राहील, म्हणजे क्लोज राहील. तेव्हा कबीर विचारतो की म्हणजे काय? तेव्हा अंगद सांगू लागतो की मी प्रोफेशनल डिटेक्टिव्ह आहे आणि माया मॅडमनेच मला हे काम दिले होते, पण तुम्ही माझा जीव वाचवला, त्यामुळे मी तुम्हाला एक वचन देतो की मी आयुष्यभर माझं तोंड बंद ठेवणार. हा विषय येथेच क्लोज राहील, माया मॅडमला परत भेटणार सुद्धा नाही. आणि जो लॅपटॉप आणि मी ते पुरावे म्हणजे तुमचे फोटोज आणि व्हिडिओ त्या लॅपटॉपमध्ये सेव्ह केले होते ते लॅपटॉपच गायब झालेला आहे, असे तो पुन्हा कबीरला सांगतो. परंतु तुम्ही घाबरू नका, कारण त्याचा पासकोड आहे हा सिक्रेट आहे, त्यामुळे कुणाला जरी सापडला तरी तो म्हणजे ओपन होऊ शकत नाही आणि तो कुणाला एक खेळणे बनूनच राहील. त्यामुळे तो सहजासहजी कुणाला उघडणार नाही आणि जमलं तर मला माफ करा, असे बोलून अंगद तेथून निघून जातो. तर कबीर खूप टेन्शनमध्ये येतो आणि माया मामी स्वतःच्या जावेबद्दल सुद्धा इतक्या खालच्या थराला जातील मला माहिती नव्हते. लॅपटॉप जर आता एखाद्या अशा माणसाच्या हाती लागला की ज्याला टेक्निकल नॉलेज आहे त्याबद्दल आणि तो अनलॉक झाला तर काय करायचे? आणि गुंजा माझ्या लग्नाचा कुठलाच पुरावा मी ठेवू शकत नाही, ते मला जमणारसुद्धा नाही, म्हणून कबीर खूप टेन्शनमध्ये येतो. आणि तोच पुरावा पुढे मागे जाऊन तर सर्वांच्या समोर आला तर तोच पुरावा माझा पुढे जाऊन गळफास बनेल. तेव्हा आता कबीरला काय करावे याचा तो विचार करू लागतो आणि हा भाग येथे संपतो. भागामध्ये बाबळी गुंजा आणि कबीरला म्हणते की तुम्ही लवकरात लवकर आवरा, कारण डोंगरवाडीचं वातावरण आता काही चांगलं राहिलेलं नाही, त्यामुळे तुम्ही लगेच निघा आणि हिलासुद्धा आवरायला सांगा. तर गुंजा म्हणते की अगं मी नाही जाऊ शकत, मी येथेच राहणार. तेव्हा बाबळीला तर धक्का बसतो आणि ती गुंजाला मागे करते आणि कबीरसमोर येऊन कबीरला जाब विचारते की तुम्ही गुंजाला इथे सोडून चालला की काय? तेव्हा कबीरला सुद्धा धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.